शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे सरांनी केला सफाई कामगारांचा सन्मान. मिरज शहर प्रसिद्ध आहे गणेशोत्सवाकरता आणि ऐतिहासिक अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीकरता. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांमध्ये गणेश भक्त, मंडळाचे कार्यकर्ते व व्यापारी यांची मोठी रेलचेल शहरामध्ये असते. त्यामुळं हे शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी सफाई कर्मचारी बांधवांवर असते. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या या सफाई कर्मचाऱ्यांनी ही जबाबदारी अत्यंत उत्तमपणे पार पाडत गणेशोत्सवामध्ये व अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीनंतर सर्व भाग अत्यंत स्वच्छ ठेवला. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांची गणेश तलाव इथं भेट घेऊन शाल व फुलझाडे देऊन त्यांचा सन्मान केला व कृतज्ञता व्यक्त केली. सफाई कर्मचारी बांधवांना मिळालेला हा सन्मान नक्कीच त्यांना प्रेरणादायी आणि प्रोत्साहन देणारा ठरेल. यावेळी उपस्थित सफाई कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले व श्री वनखंडे सरांचे आभार मानले. त्यावेळी युवा नेते सागरदादा वनखंडे, महेश खाडे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
चा गणेशोत्सव खूप मोठ्या धूमधडाक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत होता. त्याचप्रमाणे एक ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या मिरज शहरामध्ये विसर्जन म्हणून पाहण्यासाठी कर्नाटक आणि आपल्या जिल्ह्यातून लोक येत असतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन मिरवणूक आपल्या प्रेक्षणीय पाहायला मिळाली आणि तेवढ्याच पद्धतीचं नियोजन प्रशासनानं, महापालिका कर्मचारी असेल, महापालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाने केलेली होती आणि सुंदर पद्धतीनं विसर्जन मिरवणूक झाले. आपण प्रभाग क्रमांक 3मध्ये असणारे हे गणेश तलाव आणि या गणेश तलावामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये लहान गणपती, घरगुती गणपती आणि मोठ्याही गणपतीचं विसर्जन झालं. माझ्या मते 12 ते 15 हजार गणपतीचं विसर्जन या गणेश तलावात झालं. निर्माल्य असेल किंवा इतर सर्व साहित्य या निर्माल्य कुंडात टाकण्यात आलं. मला आनंद वाटतो की आज मिरजमधील प्रभाग क्रमांक 3 या गणेश तलावामध्ये इथले जे स्वच्छता कर्मचारी आहेत आणि त्यांचे जर सर्व स्टाफ आहे, अधिकारी वर्ग, यांनी गणेश विसर्जनानंतर एकाच दिवसामध्ये पूर्ण शहर आणि हे गणेश तलावाचा परिसर हा खूप साफ सुंदर केलेला आहे. या काम करणाऱ्या सर्व माझे महिला भगिनी कर्मचारी आहेत, माझे सर्व सहकारी आहेत आणि इथले सर्व प्रशासनातले, महापालिकेचे आयुक्त आणि सर्व पदाधिकारी, या सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आता पुन्हा एकदा इथेच बसूया.